एका बांधकाम ठेकेदारावर चाकूने हल्ला. धामणगाव शहरातील परसोडी बायपास परिसरातील घटना. चाकू हल्ल्यामुळे परिसरात उडाली खळबळ. धामणगाव शहरातील परसोडी बायपास परिसरावर असलेले श्री महालक्ष्मी हॉटेल येथे आज शुक्रवारी सकाळच्या सुमारात एका व्यक्तीने बांधकामचे ठेकेदार राहुल ठोंबरे यांच्यावर चाकूने वार केले. त्यामध्ये ठेकेदार राहुल ठोंबरे हे गंभीर जखमी झाले आहे. ठेकेदार राहुल ठोंबरे यांना परिसरातील लोकांच्या मदतीने धामणगाव शहरातील ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे. या घटनेची तपास दत्तापूर पोलीस स्टेशन करीत आहे. ही घटना कशी घडली याचं कारण अद्यापर्यंत स्पष्ट झाले नाही आहे.